नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आज आपल्याकडे औसा रोडला छत्रपती चौकाच्या अलीकडे रिलायन्स पेट्रोल पंपाचे जे बॅक साईडचं लोकेशन आहे त्या लोकेशनला आपल्याकडे पहिल्या मजल्यावरती, चौथ्या मजल्यावरती 2 BHK नवीन फ्लॅट विक्रीसाठी आले आहेत. रेट 55 लाख रुपये आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा ऑफिसला. औसा रोडला नवीन 2 BHK flat फक्त 55 लाख रुपये किमतीमध्ये उपलब्ध झालेले आहेत. दिवाळीपर्यंत हे ऑफर आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला या फ्लॅटची एक्झॅक्ट लोकेशन आणि संपूर्ण फ्लॅट हे तुम्हाला पाहायला मिळू शकेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपला Instagram page laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोडच्या लोकेशनला 55 लाख रुपये किमतीमध्ये 2 BHK flat, नवीन फ्लॅट आलेला आहे. सेपरेट 4 व्हीलर पार्किंग आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी आणि एक्झॅक्ट लोकेशन पाहायला मिळू शकतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला याचं एक्झॅक्ट लोकेशन प्रॉपर्टीवरच पाहायला मिळू शकतं. ज्यांना कुणाला लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल त्यांनीही संपर्क करू शकतं. आपल्याकडे होम लोन, प्लॉट परचेससाठी लोन असेल, बांधकामासाठी लोन असेल, रिनोव्हेशनसाठी लोन असेल तर ते लोन तुम्हाला मिळू शकतं. किंवा ज्यांना कुणाला गुंठेवारी येणे असेल, बांधकाम परमिशन, बांधकाम परवाना पाहिजे असेल तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही ऑफिसला व्हिजिट करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. धन्यवाद.